ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर अनिल शिंदे यांच्या प्रचारासाठी काँग्रेसचे नेते प्रत्येक गावात जाऊन आपली भूमिका स्पष्ट करीत आहेत. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते संदीप घोरपडे यांनी मांडलेली भूमिका सचोटीने टिपली आहे. 15 वर्षानंतर काँग्रेसचा पंजा बॅलेट पेपरवर येत आहे, त्यामुळे काँग्रेसचे नेते कार्यकर्ते जोमात आहेत. महाविकास आघाडी व काँग्रेसची भूमिका ऐका.
मी आवाहन करेल, मतदानाच्या दिवशी आपण अतिशय प्रसन्न मनाने जा, मनामध्ये विचार ठेवून जा की या बॅलेट पेपरवरील नंबर 1 या पंजाच्या निशाणीसमोरील निळं बटन दाबून डॉक्टर अनिल नथू शिंदे यांना विजयी करा, असं मी कळकळीचं आवाहन आपणास करतो. धन्यवाद. नमस्कार, मी संदीप घोरपडे, जळगाव जिल्हा काँग्रेसचा सरचिटणीस या नात्याने काम पाहतो आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या माध्यमातून जळगाव जिल्हा वक्ता सेल या प्रमुख पदावर काम करतो. 2024 महाविकास आघाडीने दिलेले उमेदवार डॉक्टर अनिल नथू शिंदे या उमेदवाराला निवडून देण्यासाठी आम्ही महाविकास आघाडीच्या राष्ट्रवादी शरद पवार गट, त्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि नॅशनल काँग्रेस या तिघांच्या माध्यमातून जी महाविकास आघाडी स्थापन झाली, त्या महाविकास आघाडीचे सारे कार्यकर्ते आम्ही तळागाळातले कार्यकर्ते आहोत, तर आम्ही शेवटच्या घटकापर्यंत पोहोचतो आहोत. काँग्रेस पक्षाचं किंवा एकूणच महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांची निष्ठा जी आहे, म्हणजे मी आपल्या अंमळनेरचं उदाहरण सांगेल की मागच्या 35 वर्षापासून या अंमळनेर तालुक्यात सत्ता नाही, काँग्रेसचा आमदार नाही, मात्र काँग्रेसचा विचार धरून ठेवणारी जी मंडळी आहे त्यांची संख्या संपूर्ण तालुकाभरामध्ये 22 ते 23 हजारापर्यंत आहे. आणि या कार्यकर्त्यांच्या जोरावर काँग्रेस पक्षाने जी आघाडी स्थापन झाली होती पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पक्षाची, तर मागच्या 10 ते 12 निवडणुका आम्ही एक संघपणे लढल्या आणि प्रत्येक वेळेस काँग्रेस पक्षाने राष्ट्रवादीच्या उमेदवाराचा प्राणपणाने प्रचार करून त्यांना निवडून आणलं. मात्र यावेळेस आम्हाला संधी मिळाली डॉक्टर शिंदेच्या माध्यमातून आणि आमच्यासोबत देखील राष्ट्रवादी आणि शिवसेनेचे कार्यकर्ते प्राणपणाने प्रचार यंत्रणेमध्ये स्वतःला झोकून देत आहेत. आज महाविकास आघाडीचं सरकार येणं यासाठी गरजेचं आहे, कारण एक ग्रामीण भागामध्ये किंवा शहरी भागामध्ये देखील स्लम एरियात तुम्ही एक नजर टाकली तर बेरोजगार तरुण वनवन भटकतोय.
शेतीमालाला भाव नाही हा शेतकरी घसा कोरडा करून सांगतोय. संपूर्ण देशभरामध्ये महिलांना सुरक्षितता नाही. हे सगळं असताना केंद्रातलं सरकार आणि राज्यातलं महायुतीचं सरकार हे महाशक्तीचं सरकार आहे. हे फक्त श्रीमंत लोकांसाठी काम करणारं सरकार आहे आणि काँग्रेसचं सरकार हे परंपरागत सर्वसामान्यांना मुख्य प्रवाहामध्ये आणणारं सरकार आहे. आणि म्हणून आमचा प्रयत्न आहे की जनतेला या गोष्टीची जाणीव द्यावी की तुम्हा आम्हासाठी प्रामाणिकपणाने यंत्रणा राबवणारं सरकार म्हणजे काँग्रेस सरकार, तुम्हा आम्हासाठी धोरणं आखणारं सरकार म्हणजे काँग्रेस सरकार, तुमच्या आमच्या सर्वसामान्यांची चिंता वाहणारं, काळजी करणारं सरकार म्हणजे महाविकास आघाडीचं सरकार. आणि यासाठी आमचा सगळ्यांचा जो प्रयत्न आहे त्या प्रयत्नाला प्रामाणिकपणे जनता देखील साथ देते की हो, काँग्रेसचा उमेदवार डॉक्टर अनिल नथू शिंदे यांचा आम्ही प्रचार करणार, यांना आम्ही मत देणार, यांना आम्ही निवडून आणणार आणि या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार स्थापन होणार याविषयी जनता निश्चिंत आहे. धन्यवाद.